bachhukadu यांचा महायुतीवर आणखी एक प्रहार, सरळ काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा. नेमकी काय आहे सविस्तर माहिती तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला संपूर्ण पहा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा. रामटेकमधील बैठकीत महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याच्या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला. bachhukadu यांच्याकडून परवानगी मिळाल्यानंतर चार एप्रिल रोजी महाविकास आघाडीचे रामटेकमधील उमेदवार श्यामकुमार बर्वे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय झाला आहे. अमरावती loksabha मतदारसंघात महायुती विरोधात भूमिका घेणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते bachhukadu यांनी महायुतीवर आणखी एक प्रहार केला आहे. अमरावतीमध्ये भाजप उमेदवार navnitrana यांच्या विरोधात प्रहार पक्षाकडून नितीन बुब यांना उमेदवारी दिली आहे. bachhukadu त्यासाठी जोमाने प्रचाराला लागलेत. भाजप उमेदवार navnitrana यांच्यावर रोज तीव्र शाब्दिक हल्ले ते करत आहेत. आता आणखी एक प्रहार bachhukadu यांनी केला आहे, तो म्हणजे रामटेकमध्ये काँग्रेसचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांना पाठिंबा bachhukadu यांनी दिला. यामुळे महायुतीमध्ये सर्व अलबेल नसल्याचा संदेश पुन्हा एकदा समोर आला आहे. navnitrana यांना अमरावतीमध्ये उमेदवारी दिल्यावरून bachhukadu नाराज आहेत. त्यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेऊन प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना मांडली होती. प्रसंगी महायुतीतून बाहेर पडू पण नवनीत राणांसाठी मत मागणार नाही असे bachhukadu यांनी यावेळी म्हटले होते. अमरावतीमध्ये navnitrana यांना भाजपने लोकसभेची उमेदवारी दिल्यावरून नाराजी असलेल्या बच्चू कडूंनी आता रामटेक हे loksabha मतदारसंघात काँग्रेसला समर्थन जाहीर केलं. म्हणजे bachhukadu भाजपशी जुळवून घेणार नाही असे स्पष्ट संकेत त्यांनी यावेळी बोलताना दिले. महायुतीत सन्मान नाही. bachhukadu यांच्या प्रहार पक्षाचे दोन आमदार आहेत. त्यांनी लोकसभेसाठी एक जागा मागितली होती. तसेच अमरावतीमध्ये navnitrana यांना उमेदवारी देण्यास विरोध केला होता. त्यानंतरही भाजपने navnitrana यांना उमेदवारी दिली. त्यामुळे प्रहार पक्षाचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. नागपूरमध्येही प्रहार जिल्हा कार्यकारिणीची बैठक दोन एप्रिल रोजी रामटेक येथे घेतली. त्यात महायुतीमधून bachhukadu यांचा सन्मान होत नाही असे राणा दाम्पत्याकडून त्यांच्यावर खोटे आरोप होत आहेत. त्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली. रामटेकमधील बैठकीत महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याच्या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला. त्याची माहिती तीन एप्रिल रोजी bachhukadu यांना देण्यात आली. त्यानंतर bachhukadu यांच्याकडून परवानगी मिळाल्यानंतर चार एप्रिल रोजी महाविकास आघाडीचे रामटेकमधील उमेदवार श्यामकुमार बर्वे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर झाला. हा पाठिंबा फक्त रामटेकपुरताच आहे, मर्यादित असल्याचे प्रजा प्रहारचे नागपूर जिल्हाध्यक्ष रामटेक रामेश कारमोरे यांनी म्हटलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. bachhukadu यांचा महायुतीवर एक प्रहार करण्यात आला आहे आणि त्याचा सरळ त्यांनी काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दिला आहे. आता बघूया या संदर्भात बच्चू कडूंची भूमिका काय आहे ती. भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.